नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. श्री सभू प्रशाला वडोद बाजार येथे आयोजित स्नेहसंमेलनच्या रंगारंग कार्यक्रमास विद्यार्थ्यांसह पालक वर्गाचाही मोठा अद्भुतपूर्ण प्रतिसाद मिळाला आहे. यावेळी आनंदनगरी आणि पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्नेहसंमेलनाचे उद्घाटन प्रसन्न भाले, तालुका वैद्यकीय अधिकारी फुलंब्री, सुनील इंगळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक वडोद बाजार, प्रमुख उपस्थिती अमोलजी भाले, समन्वयक समिती अध्यक्ष सभू माध्यम व उच्च माध्यम विद्या वडोद बाजार भराडी गोंदेगाव संचलित सभू शिक्षण संस्था छत्रपती संभाजीनगर. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव पावाघ, शालेय समिती अध्यक्ष तथा उपसरपंच ग्रामपंचायत वडोद बाजार यांच्या हस्ते झालं. यावेळी व्यासपीठावर शाखा अध्यक्ष गणेशजी पांडेजी, शाखा सभासद सीताराम पावाघ, सुभाष शेठ जैन, डॉक्टर सुहास वायकोस, पुंडलिक राऊत, अतुल भाले, शालेय समिती सदस्य पांडुरंगजी जाधव, रामदासजी कापसे, पाकिजा साबेर पठाण, सरपंच वडोद बाजार गोविंद मामा पांडेजी, प्रवीण एखंडे पत्रकार PJ Marathi news, Shri Dadarao काळे पत्रकार, श्री संदीप खाकरे वार्ताहर, श्री रमेश दणके पत्रकार, मुख्याध्यापक श्री गणेश सिंग गौरसर, पर्यवेक्षक श्री एस जी गायकवाड, कनिष्ठ लिपिक श्री पी एस काथार यांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी कलागुणांना ओळखून त्याचा विकास करावा असं आवाहन मुख्याध्यापक श्री गणेश सिंग गौर सर यांनी करून शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा अहवाल प्रास्ताविक स्वरूपात मांडला. संमेलनात वैयक्तिक, सामूहिक नृत्य, भावगीत, देशभक्तीपर गीते, कवाली, कविता, पोवाडा, विटंबन गीत, एकांकिका एकांकिका प्रहसन, नाटिका यासह विविध कला प्रकार विद्यार्थ्यांनी सादर केले आहेत. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.